आज आपण अंड्याची मस्त अशी रेसिपी बनवतोय. या ठिकाणी अंड्याचा जो पांढरा भाग आहे तो मी असा पातळ उभ्या आकारामध्ये कापून घेतलाय आणि पिवळा भाग जो आहे तो असाच ठेवलेला आहे. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर कढईमध्ये फोडणीसाठी तेल गरम करायचे. तेल छान गरम झाले, आता ह्यात जिरं घालायचे. अर्धा चमचा जिरं घातले. जिरं थोडंसं परतू द्यायचे. जिरं परतलं की ह्यात आपण आलं लसूण घालायचं आहे. तर आलं लसूण मी ठेचून घेतलेलं आहे. आलं लसूणची पेस्ट वापरली तरी चालेल. एक चमचा ठेचलेलं आलं आणि लसूण घालायचे. आलं अगोदर थोडंसं चांगलं परतून घ्यायचंय. आलं लसूण परतलं की ह्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा थोडंसं जास्त घेतलाय, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. आता कांदा छान आपल्याला अगोदर परतवून घ्यायचा आहे. अंड्याची ही भाजी खायला खूप मस्त लागते आणि खूप पटकन होते. तर कांदा आपला छान परतून झालाय. आता ह्यात आपण दोन हिरव्या मिरची चिरून घेतलेल्या आहेत मी थोड्याशा उभ्या आकारामध्ये, त्या घालायच्या आहेत. आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो देखील घालायचा आहे. आता ह्यात आपण थोडेसे मसाले पण घालून घेऊयात. थोडंसं लाल तिखट घालायचंय, चवीपुरतं घाला. त्यानंतर धने पावडर घालायची एक चमचा, एक चमचा गरम मसाला आहे आणि चिकन मसाला आहे एक चमचा. आता मसाले छान परतून घ्यायचे आणि सोबत टोमॅटो पण आपल्याला परतवून घ्यायचा आहे. लो गॅसवरतीच हे परतून घ्यायचे, म्हणजे मग मसाले अजिबात करपत नाही. आता टोमॅटो लवकर शिजावा म्हणून आपण ह्यात मीठ घालणार आहे आणि मी थोडीशी हळद देखील घालणार आहे. मीठ घालायचंय चवीपुरतं, जेवढं आपल्या भाजीला लागणार आहे तेवढं मीठ घालून घेतलं तरी चालेल. आता छान मिक्स करून घ्यायचंय. आपल्याला टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचंय.
आता हे छान मिक्स झालं की ह्यावर आपण झाकण ठेवूयात. हे छान मिक्स झालं की ह्यावर झाकण ठेवायचे. दोन मिनिटं आपण झाकण ठेवून चांगली वाफ दिलेली आहे. मसाले छान परतलेत आणि टोमॅटो पण चांगला मऊ झालाय. एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता ह्यात आपण थोडंसं पाणी घालणार आहे, अगदी थोडंसं घालायचंय. मिक्स करून घ्यायचं एकदा. आता ह्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. एक मिनिट हे छान उकळलंय. उकळी आल्यानंतर बारीक गॅस करायचंय आणि एखाद मिनिटभर फक्त हे शिजवून घ्यायचंय. आता ह्यात आपण कट करून घेतलेली अंडी घालायची आहेत. आता झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचंय एक दोन मिनिटं फक्त. एक दोन मिनिटं फक्त आपण हे वाफेवरती शिजवलंय. आता मिक्स करून घ्यायचंय. ह्याची ग्रेव्ही तुम्हाला किती बनवायची आहे त्या अंदाजाने हे आटवून घ्या. पूर्ण जरी तुम्ही सुक्कं बनवलं तरी चालेल. आता जे अंड्याचा मधला भाग आपण काढला होता तो देखील घालायचा आहे. हे सुरुवातीला जर घातलं तर हा विरघळून जातो अंड्याचा भाग, त्यामुळे शेवटी घातलेला आहे. त्यावरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त ही भाजी सर्व करायची आहे. गरमागरम मस्त चमचमीत ही अंड्याची भाजी खायला खूप छान लागते. ब्रेडसोबत, चपातीसोबत किंवा तुम्ही पावसोबत सुद्धा ही भाजी सर्व करू शकता आणि त्याचबरोबर भातासोबत सुद्धा खूप छान लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.